तर आपण पाहतोय jitendraawhad आता माध्यमांशी संवाद साधतायत. त्यांच्या विरोधात सध्या वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि आता ते माध्यमांशी नेमकं काय बोलतात, काय उत्तर देतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. भाजप आता जितेंद्र आव्हाडांविरोधात ठिकठिकाणी आंदोलन करते. रामाविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध भाजपकडून व्यक्त करण्यात येतोय. त्याच पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न आता पडलेले आहेत. jitendraawhad यावर काय उत्तर देतात, सगळ्यांच्या टीकेला ते काय बोलतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
आज तुमची भूमिका काय आहे? कोणत्या पुराव्यानिशी तुम्ही हे वक्तव्य केलं होतं?
जरा शांत बसा. असं आहे की मी महाराष्ट्राला अनेक वेळा संबोधित करत असतो आणि कधीही मी इतिहासाचा विपर्यास करत नाही. इतिहासाचं विकृतीकरण करणं हे माझं काम नाही. पण काल जे मी बोललो ते ओघात बोलून गेलो. राम, प्रभू श्रीराम, ज्याला आम्ही महाराष्ट्रामध्ये रामकृष्ण हरी म्हणतो, जो आमचा पांडुरंग आहे तोच राम आहे. त्या राम श्रीरामाबद्दल बोलत असताना मी म्हटलं की ते मांसाहारी होते. हा वाद मला वाढवायचा नाही आहे, पण जे ह्याच्या विरोधात उभे राहिले त्यांच्या माहितीसाठी सांगतो. वाल्मिकी रामायणामध्ये 6 कंद आहेत. बालाकंद, ayodhya कंद, अरण्यकंद, किष्किंध, सुंदरकंद आणि युद्धकंद. त्याच्यातलं ayodhya कंदातलं सर्ग 22, 52 आणि श्लोक 10, श्लोक 102 हा आहे. आता मी हा वाचून दाखवत नाही कारण का मला वाद अजून वाढवायचा नाही आहे. नंतर सर्वात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट हे 1891चं डॉक्युमेंट आहे. हे कोणी आत्ता नवीन काढलेलं डॉक्युमेंट नाही, हे वेस्ट बेंगॉलमध्ये प्रिंट केलेलं डॉक्युमेंट आहे. Authentic version of Ramayana translated by Mamata Natha Dutt, published by Girish Chandra Chakravarti, Deva Press, Calcutta, 1891. मला पुढचं वाचून दाखवायचं नाही आहे. हे आपल्याला वाचायची इच्छा असेल तर मी ती एक कॉपी ठेवतो, आपण ते वाचून घ्या. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. मला भारतातल्या IIT मधल्या अनेक पोरांनी अनेक पेपर्स पाठवले, त्यांनी का पाठवले ते माहीत नाही. आणि त्याचं मी